बातमी मंगळवेढा तालुक्यातून. जाडरबोबलाद -मारोळी रखडलेल्या रस्त्याच्या निषेधार्थ पाच सप्टेंबर रोजी वास्तुशांती सोहळा. ह.भ.प. तुकाराम बाबा महाराज यांची माहिती.
या ठिकाणी आलो आणि ह्या अधिकारी साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की श्री संत बागडे मानवमित्र संघटनेच्या वतीने जाडरबोबलाद ते गु तपोवन रेवंची चिखली भुयार मारोळी रस्ता या ठिकाणावरून अनेक मंडळी, भक्त मंडळी असतील, पंढरपूरला पायी दिंडी असतील, गुड्डापूर धानामध्ये आहे, वसपेठ दाऊलमुनिक आहे, मुसळी दर्याप आहे, माचनूर आहे, वेगवेगळ्या भागातले संत महात्मे किंवा त्या लोकांच्या दर्शनासाठी अनेक भाविक दरवडे जातात. अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे. क्रांती दिना दिवशी आम्ही नऊ तारखेला आंदोलन केलं, त्यानंतर आठ महिने, तब्बल आठ महिन्यानंतर सरकारी कामाने सहा महिने थांब असून अडचण नसून खोळंबा. आता रस्त्यावरती दगडं पडले आहेत, दगडं पडून पंधरा दिवस झाले तरी देखील काम चालू नाही आहे. तो रस्ता पहिला छोटा होता, ते रस्ता डबरी पडली होती, त्या दबड्या डबऱ्यातच पुन्हा त्या ठिकाणी दगडं टाकून अडचण निर्माण केलेली आहे. असून अडचण नसून खोळंबा मंडळांनी परिस्थिती निर्माण झाली आहे. या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी दगडांची सत्यनारायणाची महापूजा आम्ही आयोजित केलेली आहे. त्या कार्यक्रमाला आम्ही आंदोलन नाही तर सर महाप्रसाद आहे आणि दगडाच्या रस्त्यामध्येच सत्यनारायणाची महापूजा आहे. घर शांती केल्यानंतर जसा आनंद होतो तसं दगडं पडल्याला आम्हाला आनंद आहे. पुढचा प्रसाद कधी मिळतो ह्या प्रत्यक्षात आम्ही आहे आणि म्हणून रस्त्यावरतीच महाप्रसाद सत्यनारायण सत्यनारायणाची महापूजेची तारीख आहे दिनांक पाच नऊ दोन हजार चोवीस सकाळी साडेनऊ वाजता. आणि निमंत्रक आहेत रस्त्यावरून जाणारे येणारे आणि रस्त्यामधून खड्ड्यामध्ये पडणारे आणि पडलेले आजी माजी सर्व पदाधिकारी, शेतकरी बांधव हे देखील त्या ठिकाणचे निमंत्रक आहेत आणि स्वतः त्या कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे. सगळे प्रशासक अधिकाऱ्यांनी सर्वांनी, त्याचबरोबर अनेक नेते मंडळी सर्वांनीच त्या ठिकाणी यावं, रस्त्याची पाहणी करावी आणि.